नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Winsdom I A S अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला या व्हिडिओच्या टायटलवरून समजलंच असेल की अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांची खूप मोठी मेगा भरती निघालेली आहे. हो, तर या भरतीसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुमचं Syllabus काय लागणार आहे, ओके. त्यानंतर तुमचा age limit काय असणार आहे, exam pattern काय असणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. परंतु हा व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर या व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला सुरुवातीला लाईक करून टाका, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, शैक्षणिक पात्रता सर्वात आधी तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुम्ही बारावी, फक्त बारावी पास असाल तरीही तुमच्यासाठी पन्नास टक्के जागा इथं आहेत. म्हणजे अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न पैकी जवळपास पन्नास टक्के तुम्हाला जागा बारावीवरच आहे. त्यानंतर जर तुमची कुठल्याही विद्यापीठाची डिग्री झालेली असेल तर तिथं तुम्हाला अजून पन्नास टक्के जागा आहेत. ओके, जरी तुमचं बी ए झालं असेल, जरी तुमचं बी कॉम झालं असेल, जरी तुमचं ॲग्रिकल्चरल झालं असेल, तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल, तुमचं लॉ झालं असेल, कुठलीही डिग्री असू द्या, इव्हन दो तुमचं Y C M O U मुक्त विद्यापीठमधून सुद्धा जरी ग्रॅ-, ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता. मी तुम्हाला सांगतो पुढे कुठल्या विभागात भरती आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण त्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही. बघा, महत्त्वाच्या काही गोष्टी सांगतो. जर तुम्ही या जाहिरातीसाठी तयारी करत असाल किंवा फॉर्म भरायचा असेल तर टायपिंग प्रमाणपत्राची सुद्धा गरज लागणार नाही. पण काही पदांसाठी तुमची स्किल टेस्ट आहे. म्हणजे समजा उदाहरणार्थ हे टायपिस्टचं पद आहे, हे टायपिस्टचं पद आहे, इथं तुम्हाला फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र लागत नाही, हे प्रमाणपत्र लागतच नाही तुम्हाला. पण स्किल टेस्ट होणार आहे. स्किल टेस्ट म्हणजे काय, तुम्ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला दहा मिनिटं तिथे टाईप करून दाखवावं लागेल. कशामध्ये, इंग्लिश लँग्वेजमध्ये. एवढंच तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे. त्यानंतर परीक्षा ही मराठी माध्यमातूनच होणार आहे, त्यामुळे बघा ह्या परीक्षेसाठी महाराष्ट्रामधून खूप कमी फॉर्म येतात. आता तुम्हाला या फोटोहून कळालंच असेल की ही भरती निघाली आहे कशामध्ये, ही भरती निघाली आहे मित्रांनो रेल्वे विभागामध्ये. ओके, तर आता रेल्वे नाव म्हटलं की अर्धे विद्यार्थी या व्हिडिओवरून पळून जातात, कारण घाबरतो ना, महाराष्ट्राचा विद्यार्थी रेल्वेला अक्षरशः घाबरतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला रे बघितला, तुम्ही शंभर टक्के या रेल्वेमध्ये होणाऱ्या परीक्षेची किंवा भरतीची तयारीला लागणार आहेत, कारण जागा कमी नाहीत दादा, जागा अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागा आहेत आणि या जागेसाठी स्पर्धा कमी असते महाराष्ट्रातून. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, या पदाबद्दल माहिती समजून घ्या. बघा, तुम्हाला ही जी पदे आहे ही बारावी पास वरील पदे आहेत. पहिलं पद आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क. किती पदं आहेत रे टोटल?
दोन हजार बावीस पद आहेत. त्यानंतर दुसरं पद आहे अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट, तीनशे एकसष्ट पद आहेत. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट नऊशे नव्वद पद आहेत. ट्रेन क्लर्क्स बहात्तर पद आहेत. टोटल तीन हजार चारशे पंचेचाळीस. हे फक्त आणि फक्त बारावीचे पद आहेत. जर तुम्ही बारावी पास आहे आणि पदवी पास आहे तर तुमच्यासाठी पुढचे पदं सुद्धा आहेत, त्यामुळे या व्हिडिओवरती बनून राहा. बघा पेमेंट किती आहे रे, पहिल्या पदाला एकवीस हजार सातशे आणि उरलेल्या तीन पदांना एकोणवीस हजार नऊशे. हे तुमचं इनिशियल म्हणजे बेसिक पेमेंट आहे. किती आहे? Basic payment. हे पेमेंट जाणार आहे तुमचं नाही म्हटलं तरी पस्तीस हजार प्लस पेमेंट जाणार आहे. आणि यासाठी तुम्हाला वयोमर्यादा किती आहे तर अठरा वर्षापासून तर तेहतीस वर्षापर्यंत ओपनसाठी. ओपनसाठी किती आहे? अठरा ते तेहतीस वर्ष. आता यात बघा कोरोना असल्यामुळे हे तीन वर्ष या तेहतीस मध्येच इन्क्लूड आहे. म्हणजे आधी किती होती age limit? अठरा ते तीसच होती, परंतु कोरोनामुळे तुम्हाला तीन वर्ष इथं वाढीव मिळाले. जर तुम्ही ओबीसी मध्ये असाल तर तुम्हाला age limit अठरा पासून तर छत्तीस पर्यंत आहे. जर तुम्ही एस सी आणि एस टी मध्ये असाल तर तुम्हाला age limit अठरा पासून तर अडतीस वर्षापर्यंत एवढी age limit आहे. यासाठी फॉर्म केव्हा चालू होणार आहेत तर इथं बघू शकता ऑनलाईन डेट फॉर्मची एकवीस सप्टेंबर, हे बारावीचे बेसचे फॉर्म एकवीस सप्टेंबर पासून चालू होतात आणि वीस ऑक्टोबर पर्यंत हे एंड होणार आहेत. त्यामुळे बघा हे जे पद आहे हे खूप महत्त्वाचं पद आहे, खूप जास्त पद आहे आणि फक्त बारावी पासवर पद आहे. त्यामुळे या पदाचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. जेव्हा फॉर्म सुटतील तेव्हा फॉर्म कसा भरायचा यासाठी सुद्धा मी व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. बघा पदवी पासवरील पदे, आता तुम्ही बारावी जर प्ला-, पास असले आणि त्यासोबत सोबत पदवी जरी तुमची झाली असेल तर तुम्ही दोन्हीही फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये बघा chief commercial cum ticket supervisor, याला आपण टिपी तिकीट कलेक्टर सुद्धा म्हणतो, टी सी, सतराशे छत्तीस जागा आहेत. त्यानंतर स्टेशन मास्टर नऊशे चौऱ्याण्णव जागा आहेत. ट्रेन्स गु-, गुड्स ट्रेन्स मॅनेजर तीन हजार एकशे चौवेचाळीस जागा आहेत. Junior accountant assistant cum typist पंधराशे सात जागा आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट सातशे बत्तीस जागा आहे. अशा टोटल तुमच्या आठ हजार एकशे तेरा, तर आठ हजार एकशे तेरा ह्या जागा आणि उरलेल्या काही त्या आधीच्या अशी अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांची भरती आहे. आनंदाची बातमी तुमच्यासाठी ही आहे की बघा अठराशे छत्तीस सॉरी कमीत कमी अठरा वर्षे, कमीत कमी अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त छत्तीस वर्षापर्यंत तुम्हाला इथं वयामध्ये सूट आहे. म्हणजे जर तुम्ही ओपनचे कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त छत्तीस वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही जर ओबीसीचे कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला अठरा ते एकोणचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही जर एस सी आणि एस टीचे कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला अठरा ते एक्केचाळीस वर्षापर्यंत तिथे सूट आहे. म्हणजे अठरा वर्षापासून एक्केचाळीस वर्षापर्यंत एस सी एस टी मधला मुलगा तिथं फॉर्म भरू शकतो. बघा पेमेंट दोन पदासाठी पस्तीस हजार चारशे आणि तीन पदांसाठी एकोणतीस हजार दोनशे, म्हणजे जवळपास तुमचं बेसिक पेमेंट इनिशियल एवढं आहे, म्हणजे तुमचं पन्नास हजाराच्या वर पेमेंट जाणार आहे. आणि हे फॉर्म बघा, येणाऱ्या दहा दिवसात, पाच सहा दिवसात फॉर्म चालू होत आहेत. चौदा सप्टेंबरपासून पदवीचे फॉर्म चालू होत आहेत, तर तेरा ऑक्टोबरपर्यंत जेव्हा या फॉर्मची अपडेट येईल लिंक, तर फॉर्म कसा भरायचा हे सांगणारच आहे मी तुम्हाला. ठीक आहे. आता यानंतर आपण परीक्षा पद्धत, परीक्षा बघा किती सोपी असते. परीक्षासाठी तुम्हाला C B T one, C B T one म्हणजे computer based test, computer based म्हणजे कम्प्युटरवरती पेपर होणार आहे पहिली परीक्षा. त्यानंतर C B T two computer based तुमची दुसरी परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर स्किल टेस्ट. आता स्किल टेस्ट प्रत्येकाला नाहीये, जे लोक टायपिस्टसाठी फॉर्म भरणार आहेत त्यांनाच फक्त स्किल टेस्ट आहे, बाकीच्यांना C B T two pass झाली की डायरेक्ट डी व्ही होणार आहे. म्हणजे तुमचं कागदपत्र पडताळणी आणि मेडिकल आणि तुमची नियुक्ती, एवढी सोपी परीक्षा पद्धत आहे. ठीक आहे. आणि विषय बघा कुठले कुठले आहेत, तर विषय exam pattern बघूयात. exam pattern हा आहे तुमचा सी बी टी वन, म्हणजे त्याला आपण सरळ सरळ पूर्व परीक्षा म्हणूयात. पूर्व परीक्षेसाठी कम्प्युटरवरती ही तुमची परीक्षा होणार आहे. तर पूर्व परीक्षेसाठी अभ्यासक्रम काय, सब्जेक्ट तुम्हाला सांगतो, क्वेश्चन किती आहेत सांगतो, पेपर तुमचा नव्वद मिनिटाचा असतो, निगेटिव्ह मार्किंग आहे वन थर्ड म्हणजे झिरो पॉईंट तेहतीस तुमच्या एका प्रश्नाला निगेटिव्ह मार्किंग आहे. बघा गणित आहे मॅथ, रिझनिंग आहे बुद्धिमत्ता, जी ए म्हणजे सामान्य ज्ञान. गणित तुमचं तीस क्वेश्चन तीस मार्काला, रिझनिंग तुमचे तीस क्वेश्चन तीस मार्काला आणि जी एचे तुमचे चाळीस क्वेश्चन चाळीस मार्काला, एकूण तुमचे शंभर प्रश्न आहेत. आनंदाची बातमी अशी आहे मित्रांनो, ज्या मुलांचं इंग्लिश वीक आहे ना, इंग्लिश त्यांचं कच्चं आहे, त्या मुलांसाठी खूप जबरदस्त बातमी आहे. इंग्लिशचा विषयच यांनी कट करून टाकला, इंग्लिशच नाहीये, फक्त गणित बुद्धिमत्ता, जी के, सामान्य ज्ञान एवढाच तुमचा पेपर होणार आहे पहिला. यामधून जर तुम्ही पास झाले, यामधून जर तुम्ही पास झाले तर जवळपास तुमचे किती पदं आहेत रे, आठ हजार पदं पकडून घेऊयात, आठ हजारच्या वर आहे तर नऊ हजार पकडू, आठ हजार पाचशे, नऊ हजार गुणिला वीस करा, नऊ दुनी अठरा आणि हे वरचे तुमचे शून्य ठेवून द्या. ठीक आहे, म्हणजे किती, एक लाख ऐंशी हजार विद्यार्थी तुमची दुसरी परीक्षा देणार आहे, म्हणजे मुख्य देणार आहे. मुख्य परीक्षेसाठी पात्र होणारे विद्यार्थी किती असणार आहे, एक लाख ऐंशी हजार. एक लाख ऐंशी हजार तुमची मुख्य म्हणजे सीबीटी टू देणार आहे. याच्यामध्ये सुद्धा सारखाच Syllabus आहे. बघा गणित बुद्धिमत्ता फक्त क्वेश्चन वाढले पस्तीस क्वेश्चन, बुद्धिमत्तेला पस्तीस क्वेश्चन, गणिताला पस्तीस क्वेश्चन, जी ए सामान्य ज्ञानला पन्नास क्वेश्चन, एकूण क्वेश्चन तुमचे एकशे वीस, तिथे शंभर होते. इथे सुद्धा तुमची निगेटिव्ह मार्किंग आहे वन थर्ड म्हणजे झिरो पॉईंट तेहतीस आणि इथे सुद्धा तुमचा टाइम आहे नव्वद मिनिटं. पण मेन्ससाठी येणारे विद्यार्थी किती आहे, एक लाख ऐंशी हजार. आणि डायरेक्ट एक लाख ऐंशी हजारमधून ही जी मेन्स आहे, ही जी सी बी टी टू आहे ज्याला आपण मुख्य परीक्षा म्हणताय, हे जे पास होतील ते डायरेक्ट सिलेक्टेड असतील, ते विद्यार्थी डायरेक्ट सिलेक्टेड असतील. आणखी तुम्हाला एक मुद्दा सांगायचा राहिला, तुम्हाला यासाठी फी किती असते रे या परीक्षेसाठी, फक्त आणि फक्त शंभर रुपये. पण रेल्वेची स्कीम काय, आधी तुमच्याकडून पाचशे रुपये घेतात आणि परीक्षा झाल्यानंतर परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला चारशे रुपये ते रिटर्न करतात अकाउंटला. ही याची स्कीमची फीची स्कीम आहे रेल्वेची. बघा, म्हणजे फक्त शंभर रुपये तुम्हाला तिथं फी आहे, बरोबर आहे. चला, तर आता तुम्ही म्हणाल की सर एक्झाम एवढं सोपं आहे, तुम्ही सांगितलं एवढ्या चांगल्या प्रकारे, पण अभ्यास कुठे करू? अभ्याससुद्धा तुमचा मोफत होणार आहे, फ्रीमध्ये अभ्यास होणार आहे. बघा, जर तुम्ही Winsdom I A S M P S C he YouTube channel download केलं तर तुम्हाला इथं व्हिडिओ मिळतील, इथं तुम्हाला प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ मिळतील, लाईव्हमध्ये व्हिडिओ मिळतील, अगदी मोफत फ्रीमध्ये. जवळपास बत्तीस हजार विद्यार्थी आपल्याला फॉलो करून आहेत आणि सातशे चौतीस व्हिडिओ तुम्हाला तिथे मोफत आहे. जर तुम्हाला ही बॅचेस घ्यायची असेल यासाठी, गणित बुद्धिमत्तेसाठी किंवा तुम्हाला जी केसाठी, तर आपलं Winsdom I A S हे ॲप आहे. हे ॲपसुद्धा तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन, गुगलमध्ये किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता, बरोबर आहे. या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तिथे बॅचसुद्धा मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ तो आवडत असेल आणि जर यूट्यूब चॅनलवर फ्री लेक्चर करायचं असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर जाता जाता तुम्हाला शेवटचं एवढंच सांगतो, व्हिडिओ आजचा जर आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक केलंच पाहिजे हक्काने, आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहे. ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्यांनी अशा बेल आयकॉन घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जातील. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.